नमस्कार मंडळी, Swami Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत घरातील फरशीला अशा प्रकारे झाडल्याने व पुसल्याने घरात शंभर टक्के गरिबी येते. देवी लक्ष्मी घरात कधीही प्रवेश करत नाही, म्हणूनच ही चूक कधीही करू नका. तर मंडळी, आपण या व्हिडिओत घरातील फरशी पुसण्यासाठी व झाडण्याची सर्वात शुभ वेळ कोणती आहे, त्या वेळेनुसार जर आपण फरशी पुसलात किंवा झाडलात तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी कायमचा निवास करते, हे लक्षात असू द्या. कारण झाडून काढणे आणि फरशी पुसणे याचा संबंध माता लक्ष्मीशी जोडला जातो. कारण माता लक्ष्मीला स्वच्छता व पवित्रता खूप आवडते. घरात स्वच्छता असेल, घरात पवित्रता असेल तर माता लक्ष्मी कशाचाच विचार न करता घरात प्रवेश करतात. पण वास्तुशास्त्रात झाडून काढण्यासंबंधी व फरशी पुसण्याच्या संबंधी योग्य वेळ सांगितलेली आहे. या वेळेनुसार जर आपण झाडून काढलात किंवा फरशी पुसलात तर घरामध्ये माता लक्ष्मी अखंड निवास करेल. संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे सर्व माहिती तुमच्या लक्षात येईल. त्याचबरोबर चॅनलला छोटासा लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, बाजूच्या घंटेला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, घरातील स्त्रियांनी झाडून काढताना किंवा फरशी पुसताना या चुका कधीही करू नयेत, नाहीतर आपल्या घरातील सुखाचा अंत होतो. घरात राहू व केतूचा प्रभाव इतका वाढतो की आपणास घरात काहीही बरकत येत नाही. घरामध्ये राहू आणि केतूचा प्रभाव जर वाढत असेल तर घरात भांडणं, मतभेद, कलह व गरिबी शंभर टक्के येत असते. झाडूमुळे घर नीटनेटके राहते व फरशी पुसल्याने घर स्वच्छ राहते. गरिबीच्या रूपातील घाण झाडूने बाहेर काढले जाते. घरातील कचरा म्हणजेच नकारात्मकता दूर करण्यासाठी झाडू खूप महत्त्वाचा आहे. ज्या घरातील प्रत्येक कानाकोपरा झाडून काढल्यामुळे व फरशी पुसल्यामुळे स्वच्छ होत असतो तर त्या घरातील वातावरण सकारात्मक ऊर्जेने भरलेले असते. घरातील लोकांची प्रगती होते, घरातील वातावरण हे शुद्ध राहते. घरात झाडून काढताना व फरशी पुसताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत याविषयीची माहिती पाहूयात. जर आपल्या घरामध्ये कोणतीही गोष्ट व्यवस्थित व सुरळीत होत नसेल तर घरामध्ये राहू केतूचा प्रभाव, त्याचबरोबर शनीचा प्रभाव सुद्धा वाढलेला असतो. तर मंडळी, आपण रोज घरातील फरशी पुसत असतो, पुसलंच पाहिजे, कारण घर पुसल्यामुळे स्वच्छ राहतं, घरातील नकारात्मक शक्ती दूर होते. घरातील नकारात्मक शक्ती दूर करण्यासाठी आपण खडी मीठ पाण्यामध्ये टाकायचं आहे.
खडीमीठ पाण्यामध्ये टाकून फरशी पुसल्यामुळे जंतू नष्ट होतात व घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही. हा उपाय आपणास आठवड्यातून तीन वेळा करायचा आहे व अशा पवित्र घरात माता लक्ष्मी हसत हसत प्रवेश करते. हिंदू पुराणामध्ये आपल्या ऋषीमुनींनी काही गोष्टी लिहून ठेवलेल्या आहेत. वास्तुशास्त्रानुसार सूर्यास्ताच्या वेळी झाडून काढणे व फरशी पुसणे हे दरिद्रतेला आमंत्रण दिल्यासारखे आहे, कारण ही वेळ साफसफाईसाठी योग्य मानली जात नाही, कारण यावेळी माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करण्याची असते. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं स्वागत करण्याऐवजी आपण माता लक्ष्मीला झाडून काढून घराबाहेर हाकलून दिल्यासारखे आहे. माता लक्ष्मी जर घराबाहेर गेली तर घरामध्ये अलक्ष्मी म्हणजे दरिद्रता, जी माता लक्ष्मीची मोठी बहीण आहे, त्या घरामध्ये प्रवेश करतात. जर घरामध्ये दरिद्रता प्रवेश केली असेल तर घरामध्ये बरकत येत नाही, घरामध्ये भांडणं क्लेश होऊ लागतात, घरातील लोकांची प्रगती थांबत असते. तर मंडळी, सायंकाळी पाच वाजल्यानंतर कधीही झाडून काढणे, फरशी पुसणे अशी चूक करू नका. त्याचबरोबर सायंकाळच्या वेळी बाहेर कचरा कधीही टाकू नका, यामुळे लक्ष्मी आपल्यावर नाराज होते. तर मंडळी, तुटलेली बादली, मोडलेली बादली, तुटलेले भांडे यामध्ये पाणी घेऊन कधीही फरशी पुसू नका, यामुळे आपणास कुठलाही लाभ मिळणार नाही, शेवटी नुकसानच होईल. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गुरुवारी कधीही फरशी पुसू नये, घरातील साफसफाई करू नये, घरातील जाळ्या वगैरे कधीही गुरुवारी काढू नये, कारण गुरुवार हा गुरुग्रहाला समर्पित आहे. गुरुग्रह हे संपत्तीचे कारक आहेत, यामुळे गुरुवारी साफसफाई केल्यामुळे गुरुग्रह क्षीण होतो. अगदीच गरज पडली जर गुरुवारी तुम्हाला फरशी पुसायचं असेल तर पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून फरशी पुसू शकता, यामुळे आपणास दोष लागणार नाही. त्याचबरोबर सौभाग्यवती स्त्रियांनी किंवा पुरुषांनी सुद्धा कधीही गुरुवारी केस धुवू नये, यामुळे आपल्या नात्यावर व आपल्या संसारावर विपरीत परिणाम पडू शकतो. यामुळे स्त्रियांनी व पुरुषांनी नेहमी शुक्रवारी केस धुवावे, यामुळे पती पत्नीमधील प्रेम कायम टिकून राहते. त्याचबरोबर गुरुवारी घरामध्ये मद्यपान करणे, गुरुवारी घरामध्ये मांसाहार करणे यामुळे घरात लक्ष्मी राहत नाही तर अलक्ष्मी राहते. घरात अलक्ष्मी आली तर घर हे घर राहत नाही, फक्त दरिद्रता राहते. त्याचबरोबर लहान मुलींना कधीही झाडून काढायला सांगू नये, यामुळे घरात लक्ष्मी नाराज होते. वेदशास्त्रानुसार लहान मुलींना देवीचे स्वरूप मानले जाते आणि मुद्दामून लहान मुलीकडून साफसफाई करून घेतल्यामुळे माता लक्ष्मी नाराज होतात. तर मंडळी, एखाद्या प्राण्याला किंवा इतर कोणत्याही जीवाला जर आपण झाडूने मारलात तर आपल्या घरामध्ये अशुभ गोष्टी घडू लागतात.
त्यामुळे झाडूने कोणताही जीव किंवा प्राण्याला मारू नये. जर तुम्ही झाडूने कोणताही जीव प्राण्याला मारत असाल तर देवी लक्ष्मी आपल्यावर रुष्ट होते. तर तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी देवी लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत नाही. यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. तर मंडळी, गुरुवार सोडून बाकीच्या वारी आपण झाडून काढून रोजच फरशी पुसलं पाहिजे. माता लक्ष्मीला स्वच्छता खूप आवडते. जिथे स्वच्छता तिथे माता लक्ष्मी येणारच, हे समीकरण आहे. माता लक्ष्मी अशा लोकांवर प्रसन्न होते जे लोक नेहमी आपलं घर स्वच्छ ठेवतात. फरशी पुसण्यासाठी आपण जो कापड यूज करतो तो कापड इथे तिथे न टाकता तो कापड फरशी पुसल्यानंतर स्वच्छ धुवून वाळत घातला पाहिजे. किंवा आपण घर मॉबने पुसत असाल तर तो सुद्धा स्वच्छ धुवूनच ठेवला पाहिजे. यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते. फरशी पुसलेला कापड घरामध्ये इथे तिथे ठेवल्यामुळे किंवा बाथरूममध्ये ठेवल्यामुळे घरामध्ये राहू केतूचा प्रभाव अधिक प्रमाणात वाढू लागतो. यामुळे आपणास गरिबीचा सामना करावा लागतो. जर आपल्या घरातील लोकांना सतत कामामध्ये अडथळे येत असतील, पैशाच्या अडचणी असतील किंवा आपली प्रगती थांबलेली असेल, घरात आजारपण सुटतच नाही, तर अशा वेळी फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू मिसळल्यामुळे आपण हा उपाय केल्यामुळे आपली आर्थिक अडचण दूर होते. फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये आपणास कडुलिंबाची काही पानं टाकायची आहेत. तर आपल्याला कडुलिंबाची पानं पाण्यात टाकून फरशी पुसायचं आहे. कडुलिंबाच्या पानामध्ये आयुर्वेदिक गुण आहेत. यामुळे जीवाणू व कीटाणू फरशी पुसल्यामुळे नष्ट होतात व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढू लागते. घरात बिमारी नावाला सुद्धा राहत नाही. जर तुम्हाला रोज रोज कडुलिंबाची पानं मिळत नसतील तर आपण एक उपाय करू शकतो. एकाच दिवशी कडुलिंबाच्या पानाला भांड्यामध्ये पाणी टाकून उकळून घ्यायचं आहे. ते पाणी आपण प्रथम देवाऱ्यामध्ये ठेवायचं आहे. नंतर ते पाणी सिद्ध होते आणि ते थोडं थोडं पाणी आपल्या फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. यामुळे सुद्धा आपणास लाभ होतो. जर घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहावी असं वाटत असेल तर हा उपाय नक्की करून बघा, तुम्हाला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर मंडळी, आपल्या शास्त्र पुराणामध्ये झाडूचा संबंध देवी लक्ष्मीशी जोडला जातो. यामुळे झाडूवर कधीही पाऊल ठेवू नये. जर चुकून आपला पाय झाडूला लागलेला असेल तर माता लक्ष्मीची माफी मागावी व तुर्तास पाय धुवावे. तर मंडळी, शास्त्रात हेही सांगितलेले आहे की झाडू हा शनिवारीच विकत घ्यावा व कृष्ण पक्षातच विकत घेतला पाहिजे.
झाडू जर दुसऱ्या कोणत्याही वारी घेतलात किंवा शुक्ल पक्षात घेतलात तर झाडू खरेदी केल्याचे कोणतेही लाभ आपणास मिळत नाहीत. तो झाडू आपणास अशुभ ठरू शकतो. झाडू कधीही उभा ठेवू नये, कोणाच्याही नजरेला पडणार नाही याच जागी झाडू ठेवला पाहिजे. अशी काळजी घेतल्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. जर आपला झाडू बाहेरच्यांच्या नजरेला पडत असेल तर ते वास्तुशास्त्रानुसार अशुभ मानले जाते. झाडू नेहमी आडोशाला व आडवाच ठेवला पाहिजे. तर मंडळी, देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी सर्वात महत्त्वाचा व सोपा उपाय आपण पाहणार आहोत. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी ब्रह्ममुहूर्तावर तीन झाडूचे दान मंदिराच्या ठिकाणी करायचं आहे. पण झाडू आपण दान देत आहोत ही माहिती कोणालाच नसली पाहिजे. आपण झाडूचे गुप्त दान द्यायचे आहे. असं केल्याने धनाची देवी लक्ष्मी आपल्यावर खूप लवकर प्रसन्न होते. तर मंडळी, कुटुंबातून एखादा व्यक्ती घराबाहेर पडत असेल तर तो लगेचच बाहेर गेल्यानंतर झाडून काढू नये. यामुळे तो व्यक्ती ज्या कामाला गेलेला असेल ते काम होत नाही, त्यामध्ये त्याला यश येत नाही. यामुळे घरातील व्यक्ती बाहेर गेल्यावर लगेचच झाडून काढू नका. आता आपण झाडून काढण्यासाठीची योग्य वेळ कोणती आहे याविषयीची माहिती पाहणार आहोत. आपल्या हिंदू पुराणानुसार सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून झाडून काढल्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करते. सकाळी ब्रह्ममुहूर्तावर माता लक्ष्मी पृथ्वीचे भ्रमण करत असते. पृथ्वीचे भ्रमण करत असताना माता लक्ष्मी प्रत्येकाच्या घरासमोर पाहत असते. जे लोक लवकर उठून झाडून काढतात आणि दरवाजावर पाणी शिंपतात, त्याचबरोबर रांगोळी काढतात, अशा घरी माता लक्ष्मी हसत हसत प्रवेश करते. या उलट जे लोक उशिरा उठतात, उशिरा घर झाडतात किंवा काही लोक घरासमोरचे अंगण झाडतच नाहीत, अशा घरात दरिद्रता म्हणजे अलक्ष्मी निवास करते. माता लक्ष्मीला स्वच्छता आवडते तर अलक्ष्मीला अस्वच्छता आवडते. ज्या घरात स्वच्छता आहे त्या घरात लक्ष्मी प्रवेश करते व ज्या घरात अस्वच्छता आहे त्या घरात दरिद्रता म्हणजे अलक्ष्मी निवास करते. तर आपणास ठरवायचं आहे की आपल्या घरामध्ये लक्ष्मीला स्थान द्यायचं आहे की अलक्ष्मीला, लक्ष्मीला प्रवेश द्यायचा आहे की अलक्ष्मीला. तर मंडळी, व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.